लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड बँकेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू वितरण शुभारंभ. आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांच्या वतीने बँकेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सभासदांना भेटवस्तू देण्यासाठी यशवंत मंगल कार्यालय येथे भेटवस्तू वितरण समारंभ संपन्न होणार असल्याची माहिती बँकेचे एमडी शिवराज नाईक यांनी सांगितली. या कार्यक्रमासाठी माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर, सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री यांच्या उपस्थितीत, तसेच माननीय नामदार हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून या कार्यक्रमास माननीय खासदार धैर्यशील माने, माननीय आमदार राहुल आवाडे, माननीय आमदार अशोकरावजी माने यांची उपस्थिती होणार असून या कार्यक्रमामध्ये सभासदांना भेटू दिले जाणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी दिली. यावेळी बँकेचे संचालक प्रकाश जाधव तसेच बँकेचे मॅनेजर BG Yelwade, assistant manager Shirish Awate, Shivaji Patil इत्यादी मान्यवर उपस्थित होते.